आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आता मी 8 दिवसाचे जे गणपती बसलेले होते ते आज जाणार आहेत आणि आता इथे तयारी चाललेली आहे गणपती काढायची. आता आरतीसुद्धा झालेली आहे, मग आता गणपती उतरताना बघूया. तर मित्रांनो बघू शकता इथे गणपती मखरातून काढलेला आहे आणि आता जाताना बघूया. मित्रांनो बघू शकता इथे गणपती बाप्पा मोरयाचे असे लावलेले आहेत पट्ट्या आणि आता जाऊया घेऊन. तर मित्रांनो इथे बघू शकता मधल्या माणसांचा गणपती मखरातून काढलेला आहे आणि एक छोटीशी बालमूर्ती सुद्धा आहे. तर मित्रांनो इथे बघू शकता हा आता गणपती काढत आहेत असा आणि आता हा नेऊया आणि ट्रॅक्टरमध्ये ठेवूया. मित्रांनो मी इथे आता ही अशी गणपती पकडलेला आहे. मित्रांनो इथे बघू शकता अशी रांगोळी काढायला लावलेली आहे इथे गणपती ठेवण्यासाठी आणि पाऊस पण खूप पडत आहे. जसं की तुम्ही इकडे बघू शकता अशी मंडळी ट्रॅक्टरच आहे आतापर्यंत. आणि बघू शकता मित्रांनो इथे गणपती आता असे आहेत इथे ठेवलेले आणि आता हे पुपर फोडलेले आहेत आणि आता शिलवायला जाऊया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या,
गणपती गेले चैन पडेना
गावाला आम्हाला.
तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता असं गणपती बाप्पाला विसर्जन करत आहोत आणि याला आता पाण्यामध्ये नेऊया. तर मित्रांनो इथे बघू शकता हा बाळ गणपती आहे, याचं विसर्जन आता करूया. आणि हा दुसरा गणपती सुद्धा आलेला आहे आणि याचा सुद्धा आता विसर्जन करूया. आणि मागे सुद्धा एक आहे आणि यांचा गणपती आहे हा, तो मागं गणपती आलेला आहे, त्याचा सुद्धा विसर्जन करूया. तो हे सर्व गणपती 2.5 दिवसाचे आहेत आणि खूपच मज्जा आली तशी गणपती म्हणजे विसर्जन करण्यासाठी. मी घरी आलेलो आहे आणि माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगा. आणि माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.